उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जम्बो कॅनॉलच्या दुरुस्तीकडे पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून ऑन the spot पंचनामा. धुळे शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी अतिरिक्त हरणमाळ तलावाची निर्मिती तसेच तसेच अक्कलपाडा मध्यम प्रकल्प तयार करण्यात आले होते. दरवर्षी अक्कलपाडा धरणाचे पाणी पावसाळ्यात वाया न जाता ते जम्बो एक्सप्रेस कॅनलद्वारे धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या हरणमाळ व नकाणे तलाव भरला जातो. या जम्बो एक्सप्रेस कॅनॉलची संपूर्ण स्वच्छता करण्यात यावी आणि या पावसाळ्यात पाणी वाया न जाऊ देता तलाव भरण्यात यावा. तात्काळ या कॅनलची स्वच्छता करण्याची मागणी देखील करण्यात आली. एक्सप्रेस कॅनलवर जाऊन पाहणी करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पाटबंधारे विभागाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले.
जम्बो कॅनलची डागडुजी झालीच पाहिजे. जम्बो कॅनलची स्वच्छता झालीच पाहिजे. जम्बो कॅनलच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणाऱ्या पाटबंधारे विभागाचा धिक्कार असो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.